दुकानात घेतलं सामान बरं का, जेवढं मला कळलं एवढं. बाकीचे श्वास घ्यायला जागा नाही, एवढं गर्दी. आपल्या भीमा थोडं थोडं खातोय. शनिवारला आहे ना बैलांचा बाजार असतोय चाकणला, खरेदी झाली लोकांची. राव जे मेन जे आहे ना, जे टेस्ट आणि सर्व्हिस हे राव नाही बरोबर राव मिसळ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आहे ना एक 11 वाजल्यात, खाली आलो जस म्हणलं बघायला बाई मी खाल्ले का नाही. आपल्या भीमा थोडं थोडं खातोय आणि सकाळ रात्रीपर्यंत खाऊन टाकेन सगळं. आणि लक्ष्मी काय ऑलरेडी सगळं चांगलं खाती. हे साफ केलं सकाळी, मॅटी पलटी मारून ठेवले दोघांच्या, आणि ही बाहेर फेकून द्यायची मॅट आपली. ओके, हॉटेलला आहे ना आपल्याला ना थोडं सामान आणायचं होतं, सामान घेऊन आलो. टायगर टायगर नाराज झाला काय? <laughs> ओके, आता शिक लावले काय तुम्ही? आता तुम्हाला जायचं आहे बरोबर चाकणला. पहिले बँकेत जायला पैसे काढ लागेल, नंतर चाकणला जायचं, आपल्या वासरांचं आहे ना सगळं आणावं लागेल, कारण उद्या बैल पोळा आहे नेमका. काय रोशन, उद्या इथे गार आणायचं आहे, हरवायला तर बरं भेटा नाही. आता आहे ना एक 12:30 वाजल्यात. हॉटेल आहे ना कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक टाकून ना बाकी सामान टाकून सगळं चाललं. तर चाकणला यायचं आपल्याला, चाकणला आपल्याला आहे ना सगळं सामान आणायचं आहे. तर रितेश बंटीला फोन करू, त्यांच्याकडून त्यांना जास्त माहिती काय काय आणायला लागेल, कारण मला तर काय एवढं कळतच नाही यातलं. मी आणीन थोडंफार सामान, काय एकदा गेलं नाही सगळं आणायला लागेल, मग टेन्शन नाही परत. काय नेमकं उद्या आहे नेमकं बैलपोळा आहे आमचा. बैलपोळ्याला आम्ही साजरा नाही करणार, कारण म्हणून आपला वारल्यामुळं आपण यावर्षी साजरा नाही करणार. फक्त आपल्या साजवायची घरी आणायची वास. लाईन आणि वैतागणार नाही असं होणार नाही कधी. अर्धा तास झाला राव, मी ना मॅक्सिमम लाईट लाईट 40-60च्या स्पीडने चाललो होतो. आता या साईडने फुल ट्रॅफिक लागली, अवघड आहे. अरे डेली जे राहते स्थानिक लोक त्यांना तर पक्का वैताग आला असेल रे. मी तरी आम्ही तरी कधी कधी येतोय, पण लय वैतागते राव, झोप येते अक्षरशः आम्हाला तर. बोर होतं राव. या साईडने फुल ट्रॅफिक, आता येताना फुल संपला, अडकणार पण ट्रॅफिकमध्ये. बिरदवडी बिरदवडी त्या मार्ग यायला लागेल माहिती का मग.
ती वाईट गाडी इथं लावायला लागली रोडला पार. नाही ती युजली त्याच्या आहे ना दुकानापाशी गाडी जाते आपली. आता इथून 100-200 फूट आहे. पोळ्यामुळे आहे ना आज लई गर्दी आहे राव.
2,000 years later.
दुकानात घेतलं सामान बरं का, जेवढं मला कळलं एवढं. बाकीचे श्वास घ्यायला जागा नाही, एवढं गर्दी. गाडी लवकर निघायची ना आता माही, नाही तर नशीब गाडी पुढं लावली ना तर मी अडकला असतो मग. बाजारात गाडी लावली असती तर. माझे ना 2100 रुपये झाले, 2110 झाले आणि 10 रुपये कॅन्सल केले. ओके भाई, दुकानात या कुठे वाईट गर्दी ना, श्वास घ्यायला जागा ना तिथं. आता जाऊन मोकळा झालो मी, गाडीत येऊन पोचलोय. तिथं मोबाईल पण काढता नाही आला मला, शूट तरी लांब राहिलं. शपथ वाईट कर मला व्हायला लागला आता. एवढं लांब आलोय ना, बांबला जाऊ मिसळ तरी खाऊ. 2 वाजल्यात तसे, 1:42 झाल्यात. इथं बांब फाटाला जवळच लागतंय. आता इथून पुढं ट्रॅफिक लागतच नाही अजिबात. 5 मिनिटात जाईन बांबला. फक्त हे चाकणमध्येच लफड आहे सगळं ट्रॅफिकचं. वर पण तुंबलेलं आहे सगळं. हा पुणे बँगलोर हायवे वाटतोय का? <laughs> ही शपथ, 8 लेन रोड पाय ना, तेव्हा यांची ट्रॅफिक प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आता सरळ सरळ बायपास 8 लेनचा करून टाकायचा डायरेक्ट, कोण आताच फिरकणार नाही इकडं. शनिवारला आहे ना बैलांचा बाजार असतोय चाकणला. खरेदी झाली वाटतं लोकांची. बरेच जण विक्री करायला येतात, बरेच जण खरेदी करायला येतात. गाडावाल्यांची तर नाही बरं का इथं, कारण गाड्यावाल्यांची पळत नाही ना, ती विकतात खरं इथं तर. आणि नंतर ते खाली मुंबई मुंबई साईडला येतात. तसे आवताची बैल बिल चाकणमध्ये चांगली भेटतात, आवताची वगैरे. एका दुसरा जर गाड्या मला लागला तर लागला, आता नाही असं नाही भेटत. चांगली मोठी बैल आहे रे. हॉटेल बांधलं रो यांनी एकदम हायवेच्या कडेला. चांगली पार्किंग बिर्किंग लय खर्च केला रे यांनी. तर राव जे मेन जे आहे ना, जे टेस्ट आणि सर्व्हिस हे राव नाही बरोबर राव. मिसळ तर लाईक ॲव्हरेज आहे राव, कारण या रोडला तर कोणच मरत नाही धंद्यावाला. आणि चांगलं वाटलं बांधलं रे यांनी, म्हणून महादेवाला कमी दोन्ही हिला हे फेल होतात म्हणून महादेवाला छापतो. तिथं सगळं भेटतंय रे, पार्किंग पण आहे, टेस्ट पण आहे, सगळं आहे. म्हणून लोक ते प्रेफर करतात बा थांबायचं. मी पण चाललो तिकडून, पण म्हटलं जरा बसू, मागल्या वेळेस जरा थोडी चांगली दिली ती म्हणून आलो तो. आता वळून जायला लागला असतं ना मला, म्हणून इथं घुसलो कडेला.
हायवेचा हा प्रॉब्लेम आहे, दोघं एका जागी बसलेत, एकाला वाहता यायला गरम व्हायला लागलं रे. जवळपास आत्ता एक 5:30 झाल्यात. आत्ता गोठ्यात आलो मी. सकाळी सकाळी दोन्ही मॅट वर करून करण्याचा फायदा आलो, सगळं वाळलं, वास पण येत नाही अजिबात आता. काल जरा थोडा वास आला होता ना का, त्यांना आज घेतो फटक्यात आणि मग आंबा टाकून देऊ, पुढली सफाई करून घेऊ. कुट्टी पाडा लागेल थोडी जरा, कुट्टी एकाचीच कुट्टी, बाकी एक कुट्टी जाऊन करावं लागेल दोघांची जरा व्यवस्थित. मका बरोबर आहे आपल्याला, तशी अडचण नाही आता.